जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री या दोन ठिकाणी स्थगित झालेले आणि सुरू असलेले मराठा समाज आणि ओबीसी समाजाचे उपोषण संपूर्ण राज्यामध्ये गाजले. या उपोषणादरम्यान वडीगोद्रीमध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज एकमेकांच्या समोरासमोर आल्याचे पाहायला मिळालं, दोघांमध्ये संघर्ष झाल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच या दोन्ही आंदोलनामुळं दोन्ही समाजाला काय मिळालं हा मोठा प्रश्न आहे. नेमकं या आंदोलनाचं, या दोघांच्या आंदोलनाचं फलित काय आहे? या आंदोलनातून नेमके डावपेच सरकार काय आखत आहे किंवा काय टाकत आहे, विरोधक नेमका डाव काय टाकत आहे, या सर्व बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नेत्यांनी या उपोषणाकडं, दोन्ही उपोषणाकडे खऱ्या अर्थानं पाठ का फिरवल्या, सरकारनं दखल का घेतली नाही, विरोधक आक्रमक झाल्याचं का पाहायला मिळालं नाही, या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच Maharashtra Today हे चॅनल सबस्क्राईब जरूर करा, कारण आपण नवीन नवीन व्हिडिओ, राजकीय विश्लेषण, वेगळे वेगळे काहीतरी हटके बातम्या दाखवण्याचा आपला नियमित प्रयत्न असतो. त्यामुळे सबस्क्राईब जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. गेल्या 10 महिन्यापासून किंवा 11 महिन्यापासून, 12 महिन्यापासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये सामाजिक अस्थिरता आहे. राजकीय वातावरण ढवळून निघलंय, त्याचबरोबर सामाजिक वातावरण सुद्धा ढवळून निघलेलं आहे. ज्यांनी लहानाचे मोठे सोबत झाले, सोबत बसून एक डबा दोघांनी खाल्ला, असे ओबीसी समाजाचे आणि मराठा समाजाचे मित्र आज घडीला एकमेकांशी बोलत सुद्धा नाही. जे काही व्यवहार आहेत, बाजारपेठेमधले व्यवहार आहेत, खरेदी विक्री आहे, आता खरेदी विक्री सुद्धा दुकानाच्या बोर्डावर नाव काय आहे, आडनाव काय आहे हे पाहून केली जात आहे. हे कदापि पुरोगामी महाराष्ट्राला, संत परंपरा असलेल्या महाराष्ट्राला कदापि हे मान्य नव्हतं, मात्र हे आज घडतंय, हे दुर्दैवी आहे. असो, त्याबद्दल जास्त काय बोलणार आपण. पण जरांगे पाटलांनी उपोषण केलं, त्यांचं उपोषण त्यांनी सोडलं. आंतरवाली सराटीमध्येच ओबीसींचं काही उपोषण सुरू होतं, ते पण उपोषण सोडलं गेलं. आता दोघांवरही ओबीसी बांधवावर आणि मराठा समाजातील बांधव जे काही जरांगे पाटील आहेत यांच्यावर उपचार सुरू आहेत. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे दोघांचं उपोषण अजून सुरू आहे. आता प्रश्न खरा हा आहे की या उपोषणातून नेमकं समाजाला मिळालं काय?
जरांगे पाटलांनी जे उपोषण सुरू केलं त्यांच्या मागण्या होत्या सगळे सोयरेची अंमलबजावणी करावी, हैदराबाद गॅजेट लागू करावं, सरसगट आरक्षण द्यावं किंवा जाहीर करावं, कायदा करावा. मात्र या उपोषणामुळे यातील काही झालेलं पाहायला मिळालं नाही. राज्य सरकारनं जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं. सरकारनं दुर्लक्ष केलं असं नाही, विरोधक जे होते विरोधकांनी सुद्धा दुर्लक्ष केल्याचं दिसलं. छत्रपती संभाजीराजे हे, त्यानंतर बच्चू कडू, राजू शेट्टी किंवा आणखी काही नेते असतील, हे नेते सोडले तर बरेचसे दिग्गज नेत्यांनी आंतरवली सराटीमध्ये येणं टाळलं. मग दोन्ही सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीमधील नेत्यांनी टाळलं. एकंदरीत सांगायचा उद्देश एवढाच की सरकारनं आणि विरोधकांनी सुद्धा जरांगे पाटलांच्या यावेळच्या उपोषणाची पाहिजे तेवढी दखल घेतलेली दिसून आली नाही. त्यामुळं कुठंतरी समाजामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये तीव्र नाराजी होती, संताप दिसून आला. मग जरांगे पाटलांच्या उपोषणामुळं काय मिळालं समाजाला असं जर म्हटलं तर समाजासाठी एक महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. मधल्या काळामध्ये जे काही गैरसमज, समज, संभ्रम निर्माण झाले होते त्यामुळे समाज एक भीती होती की समाजाची एकता किंवा समाजाची एकता राहते की नाही. मात्र या उपोषणामुळं महाराष्ट्रातील खास करून मराठवाड्यातील मराठा समाजाची एकता पुन्हा झाल्याचं दिसून आलं. त्याचा फायदा येणाऱ्या विधानसभेला जर जरांगे पाटलांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर त्यामध्ये निश्चितपणे होऊ शकतो. सरकारला आणि विरोधकांना दोघांनाही त्यावेळी मनोज जरांगे पाटील धोबी पछाड करू शकतात. त्यामुळे कुठेतरी समाजाची एकता या पलीकडं समाजाच्या आणि जरांगे पाटलांच्या पदरात वेगळं काही पडल्याचं सध्या तरी दिसत नाही. जे काही लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे, वाघमारेंचं उपोषण सुरू आहे, या उपोषणाकडे सुद्धा सरकारनं गांभीर्यानं पाहिलं नाही, विरोधकांनी सुद्धा गांभीर्यानं पाहिलं नाही. कारण मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर हे उपोषण सुरू केलं, त्यामुळे कुठेतरी अशी चर्चा होती की हाके आणि वाघमारेंचं उपोषण हे प्रतिउपोषण आहे. त्यामुळे कुठेतरी समाजामध्ये सुद्धा या गोष्टीची जाणीव होती. मात्र वडीगोद्रीमध्ये जो काही संघर्ष झाला मराठा आणि ओबीसी समाजामध्ये, त्यानंतर ओबीसी समाज मोठ्या प्रमाणामध्ये एकजूट झाल्याचं दिसून आलं. हाके आणि वाघमारे यांच्या उपोषणाचं फलित काय जर म्हटलं तर समाजाची एकता या पलीकडे यांना सुद्धा काही मिळाल्याचं दिसून आलं नाही, यांच्याही पदरात काही पडलेलं नाही. सरकारनं आणि विरोधकांनी यांच्याकडेही दुर्लक्ष केलं. एकंदरीत सरकार आणि विरोधक यांना एकच दिसतंय, ओबीसी आणि मराठा समाजाला एकमेकांमध्ये भिडवायचं, एकमेकांमध्ये संघर्ष करायला लावायचा.
आता समाजानं खऱ्या अर्थानं समाजानं याची जाणीव किंवा हे समजून घ्यायला हवं दोन्ही समाजानं, तरच जे काही सरकारला आणि विरोधकांना साध्य करायचंय ते साध्य होणार नाही. त्यामुळे दोन्ही उपोषणाच्या बाबतीत जर म्हटलं तर एकजूट या पलीकडं काही मिळालेलं नाही. उपोषणच झाले, जरांगे पाटलांचं सुटलं, हाके वाघमारेंचं बाकी आहे, तेही सुटेल. त्यामुळे उपोषणाच्या पाठीमागचा उद्देश आणि ध्येय धोरणं या सर्व गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या या ठिकाणी ठरतात. समाज वेडा नाही, समाज सर्व काही समजून घेतो, समाज सर्व काही जाणून घेतो, समाज सर्व काही पाहत असतो. त्यामुळं असे उपोषणं व्हायला पाहिजेत, पण उपोषणाच्या पाठीमागचा उद्देश चांगला पाहिजे. हा विषय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ चांगला वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या दोन्ही उपोषणाच्या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतंय कमेंट जरूर करा. कोणाचं उपोषण बरोबर आहे, कोणाचं उपोषण चुकीचं आहे, पण वेगळी कमेंट, चुकीची कमेंट कृपया करू नका. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.